हाय हॅलो नमस्कार. तर मी दीपाली आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की पिकआर्टमधून thumbnail कसं बनवायचं. कारण जेव्हा आपलं thumbnail इंटरेस्टिंग असतं तेव्हा आपल्या व्हिडिओला व्हायरल होतो आपला व्हिडिओ, तेव्हा आपल्या व्हिडिओला वाईब्स चांगले येतात. आणि जेव्हा thumbnail आपलं इंटरेस्टिंग असेल समोरचं तेव्हा आपल्याला म्हणजे व्हिडिओ आपला व्हायरल जात असतो. तर मग त्याच्यामुळे thumbnail कसं बनवायचं पिकआर्टमधून हे आपण बघूया. आणि मी म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सनुसार मला पिकआर्ट हे भरपूर सोपं वाटलं, कारण पिकआर्टमध्ये आपण बऱ्याच अशा काही गोष्टी करू शकतो ज्या आपण दुसऱ्या ॲपमध्ये करू शकत नाही. भरू भरपूर म्हणजे ते पण पेडच आहे, पण भरपूर अशा बऱ्याच काही गोष्टी आहे की ते आपण फ्रीमध्ये करू शकतो. thumbnail कसा बनवायचा तर ह्याच व्हिडिओचा thumbnail आज आपण बनवणार आहोत, तर बघूयात.
सुरुवातीला पिकआर्ट ओपन केलं, त्यानंतर मध्ये प्लसच्या आयकॉनवर क्लिक केलं, त्यानंतर एडिट अ फोटो, त्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये गेले. त्यानंतर या ठिकाणी भरपूर असे काही बॅकग्राऊंड आहेत जे आपण फ्रीमध्ये यूज करू शकतो, काही पेडही आहेत. त्यानंतर आपण वरती कलरही सिलेक्ट करू शकतो. या ठिकाणी आपण बघू शकतात की भरपूर बॅकग्राऊंड आहेत आपल्यासाठी जे फ्री आहेत. या ठिकाणी आपण कलर चॉईस करून घेतला. त्यानंतर आपण या ठिकाणी आपण पी स्टिकरमध्ये गेलो आणि पिकआर्ट लोगो सर्च केलं. या ठिकाणी भरपूर असे फ्री आणि पेड लोगो आलेले आहेत. तर आपल्याला मेन मुद्दा की म्हणजे पेमेंट म्हणजे द्यायची गरज नसतेच, कारण फ्रीमध्ये आपलं भरपूर काही काम होतं आणि पेड करण्यापेक्षा जर फ्रीमध्ये होत असेल काम तर आपण ते फ्रीमध्ये केलेलं आपल्याला सोपं पडतं. तर अशा प्रकारे पिकआर्टचे मी या ठिकाणी दोन लोगो व्यवस्थित असे जिथे मला पाहिजे तिथे मी म्हणजे सेट केले. त्यानंतर फोटोवर क्लिक केलं, ॲड फोटो. त्यानंतर या ठिकाणी गॅलरीतले माझे फोटो आलेले आहेत. मग आता या ठिकाणी मी जे thumbnail बनवलेले आहेत ऑलरेडी ते thumbnail टाकणार आहे, व्यवस्थित सेट करणार आहे, म्हणजे जेणेकरून समोरच्याला जेव्हा मी म्हणजे व्हिडिओ टाकेल तेव्हा समोरच्याला कळेल की मी प्रक कशा प्रकारचे thumbnail त्यांना शिकवणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी यूट्यूब करून घ्यायचं, म्हणजे यूट्यूबचं thumbnail बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे व्यवस्थित सर्व सेट करून घ्यायचे. पिकआर्टचे लोगो, आपले जे जुने thumbnail आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित मी सेट केले, मला जसे पाहिजे तसे.
त्यानंतर ह्या ठिकाणी आपण पुन्हा फोटोमध्ये जायचं, ॲड फोटोमध्ये. त्यानंतर या ठिकाणी आपले फोटो चॉईस करायचे. फोटो ॲड केले की या ठिकाणी आपल्याला कटआउटच्या ऑप्शनमध्ये जाऊन पर्सनवर क्लिक करावं लागतं. त्यानंतर हा पर्सन पूर्ण आपला कटआउट होतो. त्यानंतर त्या पर्सनवर क्लिक करून लास्टला जाऊन आपल्याला बॅकग्राऊंड घ्यायचा आहे आणि आपल्याला जो कलर हवा त्या कलरचा आपण बॅकग्राऊंड म्हणजे घेऊ शकतो. सपोज व्हाईट, ब्लॅक असं आपल्याला बॉर्डर घ्यायची आहे पर्सनची. अशा प्रकारे आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी स्टिकरमध्ये जायचं. या ठिकाणी मी बॅकग्राऊंड सर्च केलं. त्यानंतर पुन्हा स्टिकरमध्ये जाऊन आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे पुन्हा मी पिकार्टचा एक सर्च केलं लोगो, त्यानंतर तोही सेट केला अशा प्रकारे व्यवस्थित. त्यानंतर या ठिकाणी यूट्यूब लोगो टाकलं. यूट्यूब लोगो सर्च केल्यावर या ठिकाणी भरपूर आपल्याला पेड आणि फ्री लोगो यूट्यूबचे देखील मिळून जातात. त्यानंतर हाही मी व्यवस्थित असं सेट करून घेतलं. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पुन्हा स्टिकरमध्ये जाऊन टेप सर्च करायचा आहे. सर्च केल्यावर ह्या ठिकाणी असं आपण टाईप टेस्ट पण करू शकतो टेक्स्ट, पण मग ह्या पद्धतीने टेप घेऊन जर आपण व्यवस्थितरित्या केलं तर ते आपल्याला म्हणजे दिसायलाही आपलं जे thumbnail असतं तेही ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण म्हणजे टेप घेऊन त्याच्यावर लिहून घ्यायचं. या ठिकाणी मी टाकत आहे thumbnail एडिटिंग.
अशा प्रकारे त्याची साईज वगैरे कमी वगैरे करून त्याच्यावर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती अपलोडवर क्लिक केलं आणि ह्या ठिकाणी आपली ही व्ही हे thumbnail गॅलरीत सेव्ह झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण thumbnail एडिट करू शकतो. तर बघूया गॅलरीत जाऊन का आपलं thumbnail कसं आहे बनलेलं. अशा पद्धतीने आपलं रेडी झालेलं आहे thumbnail बनवून.
मला समजलं असेल की thumbnail कसा बनवायचा. जर तुम्हाला थोडा पण व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओंचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचत जातील. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.